झाकली मुठ सव्वालाखाची. एकदा एका मंदिरात पूजेला एक राजा येणार आहे असे त्या पुजाऱ्याला कळले. म्हणून त्याने 6,000 रुपयांचे कर्ज काढले आणि देऊळ चांगले रंगवले, सजवले. राजा पूजेला आला आणि त्याने दक्षिणा म्हणून चारच आणे ठेवले. पुजाऱ्याला तिथेच घाम फुटला. आपण 6,000 रुपयांचे कर्ज काढून मंदिर रंगवले आणि राजाने फक्त चारच आणे दक्षिणा ठेवली. आता या चवन्नीछाप राजाला अद्दल घडवायचीच असे पुजाऱ्याने मनाशी पक्के ठरवले. पुजारी हुशार होता. राजा गेल्यावर पुजाऱ्याने ते 4 आणे मुठीत घेतले आणि सगळ्यांना सांगू लागला, राजाने मंदिरात दान केलेली एक वस्तू आहे, ती मला झेपणार नाही, म्हणूनच मी तिचा लिलाव करतोय. आपापली बोली लावा. आता राजाने वस्तू ठेवली आहे म्हटल्यावर साधी असेल का? त्यामुळे पहिलीच बोली 10,000पासून सुरू झाली. पुजारी डोके हलवून नाही परवडत असे म्हणत होता. लिलावातील बोली वाढत वाढत 50,000वर पोहोचली. तिकडे राजाला पहारेकरी म्हणाला, महाराज, पुजाऱ्याने आपण मंदिरात दान केलेल्या वस्तूंचा लिलाव सुरू केला आहे आणि तो ती वस्तू दाखवतही नाही आणि सांगतही नाही, मुठीत ठेवली आहे. राजाला घाम फुटला. तो पळत पळत आला आणि पुजाऱ्याच्या डोक्यावरून हात फिरवून म्हणाला, हे बाप्पा, 1.25 लाख देतोय, परंतु कुणालाही ती वस्तू दाखवू नकोस. असे म्हणून राजाने पुजाऱ्याला 1.25 लाख रुपये दिले आणि आपले गुपित उघड होऊ दिले नाही. पुजाऱ्याने राजाची चांगलीच जिरवली आणि तेव्हापासून ही म्हण रुजू झाली, झाकली मुठ सव्वालाखाची.